मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काचे चॅनल Nivrutti life is जर्नीवर.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो मी आपला मित्र निवृत्ती पाचपोर आज आपल्यासमोर कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे पावसा गावाकडे जाशील का. आजकाल सर्व शेतकरी बांधवांच्या पेरण्या झालेल्या आहेत आणि पावसानेही जणू एक खेळच मांडला आहे. कुठं पडतो तर कुठं पडत नाही. आणि गंमत अशी की एका गावात पाऊस पडतो आणि दोन किलोमीटर अंतरावर शेजारच्या गावात पाऊसच नसतो. तर अशा पद्धतीमध्ये ज्या शेतकऱ्याची पेरणी झाली आणि त्या पेरणीवरती पाऊसच नाही तर त्याच्या मनाची काय अवस्था होत असेल, त्याचं मन किती वर खाली होत असेल हे किंवा याची मला पूर्णपणे जाणीव आहे, कारण मीही एक शेतकरीच मुलगा आहे. तर अशा पद्धतीचं संकट त्या शेतकऱ्यावर आल्यानंतर समजा जर आपण शहरात राहत असू आणि गावाकडून फोन येत असेल आपल्याला की गावाकडं एक थेंबही नाही पावसाचा आणि आपल्यासमोर शे शहरामध्ये धोधो पाऊस पडत असेल तर निश्चितच आपल्या मनामध्ये असा विचार येतो, अशी विनंती करतो आपण मनात पावसाला की पावसा जसा इकडे शहरात पडतोस तसा माझ्या गावालाही जा. तर अशाच आशयाची माझी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे पावसा गावाला जा. पावसा तू जरा गावाकडे जाशील का? अरे पावसा तू जरा गावाकडे जाशील का? माझ्या शेतकऱ्याची भेट तू घेशील का? तुझ्या वाटेवर तो डोळे राहू लावून बसला रे, त्या बळीराजाच्या घराने तू जरा ऐकशील का? पावसा बीजापोटी आज अंकुर जन्मले. अरे पावसा त्या बीजापोटी आज अंकुर जन्मले, त्या अंकुराला तू जन्म देशील का? आणि उन्हाने सुकलेल्या त्या सर्व पिकाला तू आज जीवनदान देशील का? पावसा तू जसा शहरात पडतोस, अरे पावसा तू जसा या शहरात पडतोस, एकदा तू गावाकडचाही होशील का? माझा शेतकरीही तुझा आवाज देतोय, त्याच्या हाकेला तू धावून जाशील का? भरून गेले शहरातले गटारन तलाव, अरे भरून गेले आता शहरातले गटारन तलाव, गावाकडचेही नदी नाले तू भरशील का? तुझ्या वाचून आता आत्महत्येची वेळ आली रे, त्या शेतकऱ्याला जीवनदान तू देशील का? सांग पावसा तू गावाकडे जाशील का? अरे सांग पावसा तू गावाकडे जाशील का? धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि आपण सर्वांनी मिळून पावसाला आज आपले गाराणे सांगूया आणि एक विनंती करूया की जसा शहरात पडतोस तसा गावाकडेही माझ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये एकदा पड आणि त्याच्या जीवाला जरा शांती निर्माण करून दे. कारण माझा शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे. कारण शेवटी माणूस पैसा नाही खाऊ शकत, शेवटी त्याला पोट भरायला अन्नच लागते आणि माझा शेतकरी त्याच्या व्यतिरिक्त तुला अजून काही मागत नाही. फक्त त्याच्या तू पिकाला पाणी दे आणि त्याचं सोन्यासारखं पीक येऊ दे, बस एवढीच विनंती आहे.
धन्यवाद.